नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठी भरतीचा पेपर क्रमांक त्रेचाळीस आहे. इडियम अँड फ्रेजेस आपलं बघायचं आहे. इंग्लिशचा हा पेपर आहे आणि निश्चितपणे इंग्रजीच्या तुमच्या आगामी जे काही प्रश्न तुम्हाला असणार आहे इंग्लिशचे, त्यासाठी हे सेशन अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. पंचवीस प्रश्न आपण बघूया. पंचवीस प्रश्नामध्ये पंचवीस इडियम किंवा फ्रेजेस तुमच्या कव्हर होतील. शेवटपर्यंत बघा. इंग्लिश हा विषय असा आहे, थोडा थोडा डेली करायचा. ते म्हटले एकदम एका महिन्यामध्ये करतो करते होणार नाही. The expression to read between the lines. खरं म्हणजे हा एक सोपा प्रश्न आहे. सुरुवात आपली सोप्याने झाली, चांगली गोष्ट आहे. To fail to know the real meaning, to search for meaning, to be uncertain about the meaning, to find more meaning than the word express. To read between the lines म्हणजे काय? To find more meaning than the words express. जे काही शब्दांमधून व्यक्त होतंय त्याच्यापेक्षा काहीतरी पुढचा अर्थ, त्याला गर्भित अर्थ असं आपण म्हणतो. The sentence the thief went scot free means scot free म्हटलंय बघा. स्कॉट फ्री म्हणजे काय? The thief was not punished, the thief was freed by a scot, the thief went to Scottish person, the thief was punished by a scot. Interesting आहे, महत्वाचं आहे. उत्तर काय येतं? प्रश्न भारी आहे. एखादा मोकळा सुटणे, सही सलामत त्याची सुटका होणे, त्याच्यासाठी स्कॉट फ्री. तो चोर जो आहे तो मोकळा सुटला, ते म्हणतो आपण मोकाट सुटला आहे, मग त्याला कोणती शिक्षा झाली नाही. Without suffering any punishment or injury असं आपण त्याला म्हणू शकतो. Not punish, no suffer, no injury, no injury. Choose the correct sentence. We sell no less than five kilograms of rice. We sell no fewer than five kilograms of rice. No less than, no fewer than, not less than, none of the given alternatives is correct. बघा आता इथे नो आणि नॉट दोन गोष्टी, फेवर आणि लेस अशा दोन गोष्टी. आता इथे तुम्हाला काय म्हटलंय, किलोग्रॅम ऑफ राईस. आता हे कुठे वापरलं जातं? तुम्हाला परिमाण दिलेलं आहे, प्रमाण दर्शवायचं आहे, संकेत मोजायचं नाहीये, त्यावेळेस काय वापरलं जातं? नो लेस वापरलं जातं. We sell no less than five kilogram of rice. No less जे ना हे प्रमाण दाखवत आहे, संख्येने दाखवते, प्रमाण येते, किलोग्रॅम हे प्रमाण येते, ते नो येईल, त्याच्यापुढे लेस येईल.
फीवर वगैरे येणार नाही पुढे, फेवर वगैरे येणार नाही पुढे. Fill in the blank to arrive at the correct phrase. I dash my question paper very carefully. I go up, go out, go through, go off. काय केलं आता? गो म्हणजे जाणे का? मी माझ्या क्वेश्चन पेपर सोबत हळूहळू गेलो असं होईल का? मी त्या माझ्या क्वेश्चन पेपरचा चांगला अभ्यास केला, काळजीपूर्वक अभ्यास केला. त्याला गो थ्रू असा शब्द आहे. Go through. I go through my question paper very carefully. I go through हे महत्वाचं आहे. गो थ्रू, एखाद्या गोष्टीचा काळजीपूर्वक अभ्यास करणे, त्याला गो थ्रू असा शब्द आहे. Fill in the blank with the correct alternative. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. He dash dash his father. Takes in, takes off, takes down, takes after. Interesting आहे, महत्वाचं आहे. म्हणजे तो त्याच्या वडिलांसारखा दिसतो असं आपण म्हणतो ना, त्यासाठी ही फ्रेज आहे. सांगायचंय तुम्हाला टू रिझेंबल समवन किंवा especially parent, grand parent grand parent असं म्हणतो आपण. वडिलांसारखा, आजोबासारखं दिसतोय, काय म्हणतो आपण? Takes after. He takes after his father. पुढे जातोय. The idiom a fish out of water means. बघा, a fish out of water हे आलेली इडियम आहे अनेक वेळा. अनइजी, अनकम्फर्टेबल म्हणतोय आपण त्याला. Hard work, a fish on land, fish taken out of water. बघा, म्हणजे एखादा व्यक्ती, a person in a completely unsuitable environment or situation, त्याला अनइजी असंही आपण म्हणू शकतो ना. येस, त्याला अनइजी असंही म्हणता येईल, अनकम्फर्टेबल असंही म्हणता येईल. तुमचं पसंतीची ठिकाण नाहीये, तुम्हाला न पटणाऱ्या गोष्टी तिथे तुम्ही राहतायत, त्याला a fish out of water असं म्हटलं जातं. पुढे choose the correct alternative. Blue blood means. आता ब्ल्यू ब्लड हा शब्द खरं म्हणजे हा वारंवार आलेला आहे. High blood, god blood, a noble birth, blue in colour. हे ब्ल्यू ब्ल्यू आधी काढून टाका, ब्ल्यू तर येतच नाही, ब्लडही येत नाही याच्यामध्ये. उच्च कुळामध्ये जन्मलेला, a person of noble birth, उच्च घरामध्ये राजेशाही थाटात, त्याला ब्ल्यू ब्लड असा शब्द आहे. They are many responsible for bringing instability in the system. तुम्हाला या ठिकाणी रिकामी जागा भरायची आहे. They are many आणि इथे रिकामी जागा, many dash dash turncoats, sleeping members, roaring lions, men of principles. म्हणजे दलबदलू म्हणतो बघा आपण. हा, परीक्षे हे जवळ आलं इलेक्शन की तेव्हा अशा असे लोक भेटतात तुम्हाला, त्याला टर्न कोट्स असा शब्द आहे. टर्न कोट्स, दलबदलू, इकडून तिकडे जाणारे, पळून जाणारे, पक्षांतर करणारे, त्यांच्यासाठी तो टर्न कोट्स हा शब्द आहे.
Choose the correct gerundial phrase from the following. Gerundial phrase म्हटलं बा, to slept dog is the dangerous one. The sleeping the slept dog is the dangerous one. The sleeping dog, बघा इथे slept dog, sleeping dog, the dog which is sleeping is the dangerous one, the dog that sleeps in the dangerous one. आता जिरण म्हणतो आपण, जिरण म्हणजे काय, तिथे नेहमी त्याला I N G वापरलाच पाहिजे, त्याशिवाय जिरण नाहीच आहे. मग I N G कुठे आहे? स्लेप्टमध्ये नाही आहे. तुम्हाला इथे आहे is sleeping, इथे चौऱ्याहत्तर नाही, मग दोन की तीन. The sleeping dog म्हणावं लागेल, the dog which is sleeping नाही, the sleeping dog, तो जो नाव नाऊन आहे ना त्याच्या आधी तो I N G आला पाहिजे. क्रियापदाला I N G लागला, नाऊनच्या आधी तो येतोय, तो ॲडजेक्टिव्हचं काम करतोय, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. Pick out the correct sentence. बघा, you must cut down your expenses. आपण आपला खर्च तुम्ही कमी केला पाहिजे, त्याला कट डाऊन म्हणणार, कट ऑफ म्हणणार, कट आउट म्हणणार, कट अप म्हणणार. बघा दहा नंबरचा कपात केला पाहिजे, काय शब्द आहे त्यासाठी? You must cut down your expenses. Cut down असा शब्द आहे त्यासाठी, कमी करणे, cut down. Indicate the correct meaning of the underlined phrase in the following sentence. Veerapalli was dash a juvenile delinquent. Veerapalli a juvenile delinquent म्हटलेलं आहे. Victimised child, regular defaulter, adult misbehaviour, child criminal. बघा अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अ जेव्हेनियल डिलिंक्वेंट म्हणजे काय? बालगुन्हेगार म्हणतो आपण त्याला. Between the age of ten to eighteen who has committed some act that violates the law, बालगुन्हेगार. काय शब्द वापरणार? इंटरेस्टिंग आहे. चाइल्ड क्रिमिनल, चाइल्ड क्रिमिनलसाठी हा शब्द आहे. You have hit the nail on the head. Which of the following gives the correct meaning of the underlined phrase? Hit the nail on the head. तुम्हाला याच्यातले ना बरेच प्रश्न असे वाटतील की अरे हे कुठेतरी मी वाचले, जर तुमचा अभ्यास असेल थोडा ना. Hit the nail on the head, said or done exactly the right thing, use hammer with care, wounded him on the head, destroy everything. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, hit the nail on the head, एखाद्याच्या वर्मी घाव घालणे. Said or done exactly the right thing म्हणतो आपण त्याला. योग्य जे करायचं ना ते करून टाकायचं, बोलणं असेल किंवा कृती करणे असेल, एकदम त्याच्यातून रिझल्टच आला पाहिजे. He doesn't hesitate to apply any means to get his work done. He will achieve this one also, all by means, by hook or by crook, by minding his own business, by peeing through his nose. Interesting आहे. तेरा नंबरचा प्रश्न, कोणत्या मार्गाने तुम्हाला मिळवायचं आहे?
He doesn't hesitate to apply any means. हे जे एनी मीन्स आहे ना, बाय एनी पॉसिबल मीन्स असंही त्याला म्हटलं जातं. त्यासाठी शब्दप्रयोग आहे by hook or by crook. मग कोणते मी he will achieve this one also by hook or by crook. तुम्हाला पोस्ट काढायची आहे, तुम्ही काढणारच काही हो, एन केन मार्गाने मी काढेलच. Anand made a very clever move in that game. A very clever, underline phrase means a very clever म्हणजे काय? इंजिनियस, इंडिजिनियस, इंडियन, इग्नेनियस. बघा चौदा नंबरचा प्रश्न आहे. व्हेरी क्लेवर, हुशारीने, ओरिजिनल, इन्व्हेंटिव्ह. बघा त्याला इग्नेनियस, इंजिनियस असं शब्द, सॉरी इंग इंजेनियस, इंजेनियस. थोडंसं स्पेलिंगकडे लक्ष दिलं तर लक्षात येईल. पुढे जातोय. Correct idiom. The factory dash dash twenty tons of cement every hour. Twenty ton, turn on, turn in, turn out, turn down. Interesting आहे, उत्तर देता आलं पाहिजे. निर्माण होणे, त्याला इमर्ज असाही शब्द आहे. तिथे वीस टन सिमेंट प्रत्येक तासाला तयार होत आहे, प्रोडक्शन होत आहे. मग त्या प्रोडक्शनसाठी काय वापरणार आम्ही? त्याला टर्न आउट म्हटलं जातं. टर्न आउट ही इडियम या ठिकाणी आहे. Indicate the correct meaning of the following underline phrase in the following sentence. How can we get rid of his unwelcome visitor? Get rid of, overcome, be free, get out, give up. Get rid of म्हणजे काय? एखाद्या याच्यातून सुटका होणे. Take action so as to be free of, सुटका होणे कशापासून तरी. काय म्हणतो आपण? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सुटका होण्यासाठी तुम्ही काय वापरणार आहे? बी फ्री म्हणणार की गेट आउट म्हणणार? बी फ्री म्हणणार. Get rid of, be free हा शब्दप्रयोग. Verb phrase is correct with reference to preposition. बघा कोणती वर्ब फ्रेज ही करेक्ट आहे प्रिपोजिशनच्या संदर्भाने, हे तुम्हाला विचारलंय. He parted on his friends in high spirits. He parted with his friends in high spirits. He parted in with his friends in high spirit. He parted at his friends in high spirit. बघा सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एखाद्या व्यक्तीपासून दूर जाण्यासाठी आम्ही पार्टेड विथ म्हणतो आणि घर, संपत्ती, मालमत्तेपासून दूर जायचं असेल तर पार्टेड फ्रॉम म्हणतो. म्हणजे बघा पार्टेड विथ आणि पार्टेड फ्रॉम या दोन्हीमध्ये फरक आहे. आता तुम्हाला फ्रेंड्सपासून दूर जायचं म्हणजे तुम्ही व्यक्तीपासून दूर जात आहेत. मग व्यक्तीपासून दूर जाण्यासाठी तुम्ही काय म्हणणार? पार्टेड विथ म्हणणार. ऑन नाही, इन नाही, ॲट नाही, पार्टेड विथ. फ्रेंड्सपासून तुम्ही जो दूर जातात ना, पार्टेड विथ म्हणणार. पुढे जातो. The proverb Rome was not built in a day.
रोम काय एका दिवसात बांधला गेला नाही. To build Rome many years were required. There is no alternative to a hard work. Great work required great time. आणि human history is full of mysterious. बघा, हे जे हा जो प्रश्न आहे ना, हाही खूप वेळा विचारला गेलेला आहे. तुमचं चुकेल असं मला अजिबात नाही वाटत, कोणाचंच नाही चुकला पाहिजे हा. अठरा नंबरचा प्रश्न आहे, मोठ्या कामासाठी ही वेळही जास्त लागतो. Great work requires great time. चुकणारच नाही हा. मी पुढे जातोय. क्रेडिबिलिटी डेफिसिट म्हणजे काय? क्रेडिबिलिटी डेफिसिट म्हणजे काय? There is no credibility, there is enough credibility, there is shortage of credibility, credibility is less than what it should be. विश्वासार्हता नाहीये, विश्वास नाहीये, तेव्हा काय होतं? ती कमी होत जाते. Credibility is less than what it should be. This rule has been declared null and void. हा ना, कायद्याच्या भाषेत सुद्धा हा शब्दप्रयोग वापरला जातो, नल अँड वॉइड. याचं तुम्हाला बेस्ट एक्सप्लेन विचारलेलं आहे. Incomplete, improper, invalid, valid. वीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. कॅन्सल म्हणतो, इनव्हॅलिड म्हणतो, जे अंमलात नाही असं म्हणतो, त्याला नल अँड वॉइड असा शब्द आहे. Fill in the blank. He ruled a vast empire. बघा, he ruled dash dash a vast empire. On, over, about, in. त्यांना राज्य केलं त्या मोठ्या साम्राज्यावर, ते मोठ्या साम्राज्यावर राज्य करणे, त्याला काय म्हणणार तुम्ही? Rule on, rule over, rule about. Rule over असं म्हणणार. राज्य करण्यासाठी तो शब्दप्रयोग आहे. ॲट the eleventh hour, अकराव्या तासाला म्हणजे काय? शेवटचा तास आहे ना, जवळपास बारा तासाला संपत आहे. At the very last moment, at eleven o'clock, to do something a night, at night, before midnight. काय एकदम शेवटच्या क्षणी, अगदी शेवटच्या क्षणी, at the very last moment. Rob Peter to pay. आता हे भारी हा, ही आहे ना एक वेगळ्या पद्धतीची या ठिकाणी ही फ्रेज आहे. Rob Peter to pay, God, John, Smith, Paul. रिकामी जागा भरा म्हटलंय बस, आणि उत्तर आलं पाहिजे. म्हणजे एकाचं कर्ज मिटवायचंय, त्यासाठी दुसऱ्याला लुटायचंय. काय? Rob Peter to pay Paul. काय इंटरेस्टिंग, महत्वाचं आहे. इडियम, इडियम या ठिकाणी आहे. पुढे जातोय आपण. Fill in the blanks with appropriate words. In terms of speaking, some are garrulous, some are tongue tied and some have dash dash. चोवीस नंबरचा प्रश्न आहे.
Some have good status, good health, the gift of the gab, the gift of money. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. एखादा बोलका असणे, खूप बोलतोय, त्याला काय म्हणणार आम्ही? म्हणजे जे स्पीकिंग संदर्भातल्या टर्म्स आहेत त्यामध्ये काही गॅरलस आहे, काही टंग टाईड आहे आणि काही खूप बोलके. The gift of the gab म्हणूया आपण त्याला. बोल काय बोलत राहतो, बडबडे, त्यासाठी तो शब्द प्रयोग. Choose the correct phrase. Washing one's dirty linen in public. <laughs> भारी आहे. लिनन म्हणजे आपल्याला माहिती आहे, कापडाला आपण लिनन म्हणतो आणि ते पब्लिकमध्ये धुवायचं म्हणजे काय करायचंय? Discussing about one's love affair in a dirty in dirty public, washing one's dirty body in public, washing one's dirty cloth in public, discussing unpleasant private matters before strangers. म्हणजे एखादी खाजगी गोष्ट आहे, तिची जाहीररित्या चर्चा करायची आहे, त्याला काय म्हणतो आम्ही? Discussing unpleasant private matters before strangers. बघा, पंचवीसचं उत्तर चार आलं पाहिजे. ओके, अशा पद्धतीने पंचवीस प्रश्न बघितले. abhyas katta ॲप्लिकेशन आहे. तलाठी भरती आतापासून जॉईन होऊन जा. भरती कधी निघेल याची वाट बघू नका. माझं एवढंच म्हणणं आहे, जाहिरात येण्याच्या आधी तुमचा अभ्यास झाला असेल तरच तुम्ही तलाठी होणार आहे. कोणी उठलं आणि फॉर्म भरला आणि तलाठी झालं या भ्रमात राहू नका. जबरदस्त कॉम्पिटिशन राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जबरदस्त तयारी करावी लागेल. ग्राम महसूल अधिकारी, आता अधिकारी हे नाव झालंय, त्यामुळे तलाठी एक बेस्ट पोस्ट आहे, तुमच्यासाठी चांगली पोस्ट आहे. त्याच्यामुळे आतापासून अभ्यास सुरू करा. मनपा भरती, वनरक्षक भरती, मुन मुख्य सेविका, सरळ सेवा, सगळ्या बॅचेस तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर भेटतील. आणि लेक्चर आपल्या मित्रांना शेअर करत चला, लाईक करत चला. थांबूया, धन्यवाद.